अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या नाशिक प्लस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला.
तर पंधरा दिवसापासून याच्यावर प्रादुर्भाव आपल्याला दिसून येतो. आणि याच्यामध्ये अशा पद्धतीच्या आपल्याला ज्या काही खिडक्या आहेत या सुरुवातीला दिसतात पांढऱ्या कलरच्या, म्हणजे आपण समजायचे की आपल्या शेतामध्ये लष्करी आळी आलेली आहे. सुद्धा सुरुवातीला पानं खरडलेले दिसतील आपल्याला, अशा खिडक्या दिसतील. तर त्याच वेळेस आपल्याला निंबळ या पद्धतीने आपल्याला जे काही आहे तर छिद्र पाडलेले दिसतात, म्हणजे ही आळी आता मोठी झालेली आहे. आणि जे काही सरांनी सांगितलं का याचं जे काही आहे छिद्र पाडण्यासाठी जी काही कॅपॅसिटी जी आहे खाण्याची तर ती मोठी झालेली आहे. म्हणजे ही दुसऱ्या स्टेजची आळी जी आहे तर आपल्याला छिद्र पाडताना दिसेल. आणि या पुढच्या ज्या काही स्टेजच्या आळ्या आहेत म्हणजे तिसरी, चौथी, पाचवी स्टेज जी आहे तर ते पोंग्यामध्ये जाऊन आणि पोंग्यामध्ये कुरतडलं आपल्याला दिसेल. तर आपल्याला या सुरुवातीच्या दोन अवस्थेच्या आळ्या ज्या आहेत तर याच्यासाठी आपल्याला कंट्रोल करणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून आपल्याला एकरी दहा ते पंधरा पक्षी थांबे आपण लावायचे आहे. पक्षी थांबे लावताना आपल्याला टी आकाराचे जे आहेत, कुठेही आपल्याकडे भरपूर मोठ्या प्रमाणात लाकडं आहे, आपण एक ते दीड फूट आपल्याला पक्षी थांबे लावायचे आहे पिकाच्या उंचीच्या, जेणेकरून तिथं पक्षी थांबून आणि ते काही वेचले जातील. काळ्या कलरचा जो काही काळ्या लांब शेपटाचा पक्षी आहे आपण बघितला असेल तर तो नेहमी आळ्या वेचायचं काम करतो. तर पक्षी थांबे आपल्याला लावणं गरजेचं आहे. त्याच्याबरोबरच या ज्या काही विद्यापीठाचं जे काही प्रोडक्ट आहे मेटारायझियम, हे अतिशय चांगल्या पद्धतीचं प्रोडक्ट आहे. याचा आपण जे आहे तर पाच ग्रॅम प्रति लिटर आपल्याला फवारणी करायची आहे. हे आता या ठिकाणी आपण आणलेलं आहे. हे जे मेटारायझियम आहे, सर्व आवाज येतोय, तर हे दोनशे रुपये किलो आहे आणि अत्यंत फ्रेश स्टॉक आहे. जर घेतलं तर आपण याची किंमत आहे, परंतु हे शासकीय दरामध्ये दोनशे रुपये किलो आहे. आणि याच्यातही आपण विद्यापीठाला विनंती केल्यानुसार त्यांनी पाच जर पाच हजाराचं जर आपण खरेदी केलं तर याला दहा टक्के डिस्काउंट दिलेला आहे. आणि दहा हजाराचं आपण एकत्रित गटामार्फत जर खरेदी केलं तर याला वीस टक्के डिस्काउंट आहे. म्हणजे ही दोनशे रुपयाची थैली आपण जर दहा हजाराची एकत्रित खरेदी केली तर आपल्याला एकशे साठलाच पडणार आहे. म्हणजे किती फायदा होणार आहे आपल्याला, चाळीस रुपयाचा ह्या किलो मागे परत फायदा होणार आहे. आणि हीच जर आपण बघितलं तर साडेचारशे रुपयाला बाजारात आहे, तुम्ही बघू शकता. आणि फार चांगल्या पद्धतीनं याचे रिझल्ट आहेत. आणि इथं संजय पाटील सर आहेत, आता सोनवणे सर आहेत, तर लॅब आहे. पन्नास लाख रुपये आपल्याला भुसे साहेबांनी ही लॅब निर्मितीसाठी दिलेली आहे डीपीडीसी मधून. तर तुम्ही सर्व शेतकरी जाऊन ही कशा पद्धतीनं उत्पादन होतं याचं सुद्धा आपण तिथं बघू शकता. तर याचा जी काही फवारणी जी आहे तर आपण पाच ग्रॅम प्रति लिटर आपल्याला फवारणी घ्यायची आहे आणि शक्यतो संध्याकाळच्या चारच्या नंतर आपल्याला फवारणी घ्यायची आहे.
आता मोठ्या प्रमाणावर आपल्याकडे जवळपास दहा ते पंधरा दिवसापासून आपल्याकडं पाऊस नाहीये. पीक आता आपल्याला मक्याचं पीक फार सेन्सिटिव्ह असतं बघा, पूर्ण पानं असे गोळा झालेले दिसतात, परत संध्याकाळच्या वेळेस परत ते पानं जे आहे आपल्याला परत फ्रेश झालेले दिसतील. तर ज्या वेळेस पानं आपले फ्रेश होतील चार नंतर आपल्याला जी काही आहे फवारणी घ्यायची आहे आणि ह्या स्टेजला आपल्याला ह्या ट्रेस पासून आपल्याला पिकाला वाचवायचं असेल तर आपल्याला चार मिली प्रति लिटर या सरांनी आता इफकोच्या सरांना आवर्जून बोलवलं आपण, तर नॅनो युरिया किंवा नॅनो डीएपीची आपल्याला फवारणी घ्यावी लागेल, एक एक फवारणी, आणि आठ दिवसाला आपल्याला रिपीट करावी लागेल. तर आपले पिकं जे आहे तर ते आपल्याला या ट्रेस मधून आपल्याला थोडासा त्यांना रिलीफ मिळेल, बाहेर पडायला मदत होईल. म्हणजे हे काही आपल्याला फवारणी आपल्याला जी जर घेतली आपण आठ पंधरा दिवसात जर पाऊस जर नाही आला अजून तर फार अडचणीची परिस्थिती होणार आहे. म्हणून आपल्याला हे जे काही उपाययोजना जे आहे तर त्या करणं गरजेचं आहे. म्हणजे नॅनो युरिया आणि नॅनो डीएपी हे कसं काम करतंय तर सलाईन सारखं काम करतंय. म्हणजे तुम्हाला डॉक्टरना गोळ्या दिल्यानंतर जेवणानंतर घ्यायला सांगतात, परंतु जेवणच जात नसेल तर मग डॉक्टर सलाईन सांगतो आणि डायरेक्ट आपल्या नसा वाटा जर दिल्यानंतर आपल्याला लगेच बरं वाटतं. त्याच पद्धतीनं हे पिकांचं आहे, जे काही आपण फवारणी केल्यानंतर कर्णरंध्र याच्यावर छिद्र असतात, याच्या वाटे डायरेक्ट शोषलं जातं आणि याचा नव्वद टक्के एफिशियन्सी आहे, म्हणजे वाया जात नाही. आपला जसा युरिया फोकून दिला तर तो सत्तर टक्के वाया जातो, तीस टक्केच पिकांना लागू होतो, परंतु याचं तसं नाही, नव्वद टक्के हा युरिया जो आहे हा लागू होतो. यो डीएपी जो आहे तो सुद्धा लागू होतो. नॅनो तंत्रज्ञान जे आलेलं आहे ते याच्याकरता आलेलं आहे का डायरेक्ट जो काय आहे आपल्याला पिकांना डायरेक्ट ते उपलब्ध करून दिलं जाईल, पिकामध्ये स्टोरेज होईल आणि ते वापरलं जाईल. त्याच्यामुळे आपण नॅनो युरिया आणि नॅनो डीएपी ची एक एक फवारणी आता ह्या कालावधीत घेणं अत्यंत आवश्यक आहे. त्याच्याबरोबरच मागच्या वर्षी आपल्याला मोठ्या प्रमाणावर बघा आपलं पीक जे आहे ते काढणीच्या अवस्थेत आलं आणि काढणीच्या अवस्थेत असताना आपलं पीक वाळू लागलं, म्हणजे ज्यावेळेस दाणे भरायचे होते त्याच वेळेस वाळायला लागलं. म्हणजे लेट विल्टचा जो काही प्रादुर्भाव आहे, उशिरा येणारा मर रोग, त्याच्यामुळे फार मोठ्या प्रमाणावर आपल्या तालुक्यामध्ये नुकसान झालेलं आहे. आपल्या तालुक्यामध्ये जवळपास पन्नास हजार हेक्टर मक्याचं क्षेत्र आहे आणि ह्या आपल्याला मका वाचवायचा असेल तर आम्ही कृषी विभागामार्फतही फार मोठ्या प्रमाणात सुरुवातीपासून सांगतोय. आपण कृषी विभागाचा चॅनल सुद्धा आपण काढलेला आहे. तर हे जे ट्रायकोडर्मा आपलं ट्रायकोडर्मा जे आहे तर हे जैविक बुरशीनाशकाचं काम करतंय आणि हे आपल्याला एकरी चार किलो वापरायचे, म्हणजे हेक्टरी आपल्याला दहा किलो वापरायचा आहे. शेणखतातून आपण सुरुवातीला देऊ शकतो, ठिबकद्वारे ड्रेंचिंगद्वारे आपण देऊ शकतो. म्हणजे हे एकदा शेतामध्ये आपण टाकलं का जमिनीतले जे काही काडी कचरा जो आहे त्याच्यावर हे जे काही आहे ही बुरशीची वाढ होते, म्हणजे याला ऑर्गॅनिक मॅटर लागतो वाढीसाठी. आणि जी काही मर रोगासाठी कारणीभूत बुरशी आहे तर त्या बुरशीवर ही बुरशी वाढते आणि त्या बुरशीला सप्रेस केल्यामुळं आपलं पीक वाचवलं जातं. म्हणून आपण सुरुवातीला शेणखतातूनही टाकायची शिफारस करतो. आता ज्यांनी टाकलेलं नसेल त्यांनी ड्रेंचिंगद्वारे द्या, कारण ज्यावेळेस मक्याचे दाणे भरायचा वेळ येतो त्यावेळेस जे काही आहे लेट विल्ट येणं, आणि याला एकमेव कारण जे आहे तर ते आपण दरवर्षी मक्यावर मका करतोय. याला पीक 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 फेर पालट आपल्याला करणं गरजेचं होतं, परंतु आपण काय करतोय, आपल्याकडं मोठ्या प्रमाणावर दोन्ही नद्या आहे, मोसम आहे, गिरणा आहे, आणि त्याच्यामुळे आपण जे काही आहे विश्रांतीच देत नाही जमिनीला. पूर्ण पाणी कंटिन्यू असल्यामुळं आपण तीन तीन पिकं घेऊ लागलोय आणि मक्यावर मका घेऊ लागलोय, म्हणून हा जो प्रॉब्लेम जो आहे तो तो येऊ लागलाय. मागच्या वर्षी आपण विद्यापीठाचे सुद्धा शास्त्रज्ञ बोलवले होते, त्याचे सॅम्पल काढलेले होते आणि ही मर रोगाची बुरशी त्याच्यामध्ये निघालेली आहे. आणि त्याला एकमेव आपल्याला जैविक हे जे आहे एकदा शेतात टाकलं का आपल्याला परत जे काही आहे बघायचं काम नाही, ते ऑटोमॅटिक त्याचं त्याचं काम चालू होतं. ही जी काही ट्रायकोडर्मा बुरशी जी आहे आपल्याकडं, जी काही हुमणी जी आहे सी आकाराची आळी आपल्या शेणखतातून आपण उकिरड्यातून टाकतो तर त्याच्यावर बी चांगलं नियंत्रण मिळवता येतं. त्याच्याबरोबरच वारंवार आपण पाणी देतोय तर नेमॅटोडचा प्रादुर्भाव झालेला आहे, तर नेमॅटोडसाठी फार चांगल्या पद्धतीचा हे ट्रायकोडर्मा काम करतंय. पूर्वी आपले शेतकरी राहुरी विद्यापीठला जाऊन घेऊन